नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजची आजची आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली एकशे नव्वद क्विंटल जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती इस्लामपूर या ठिकाणी अवकालेली पंचवीस क्विंटल जास्तीत दर चोवीसशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक या ठिकाणी अवकालेली पाच हजार एकशे एकावन्न क्विंटल जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली पाच हजार तीनशे पन्नास क्विंटल जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेले एकोणीस हजार आठशे क्विंटल जास्तीत दर दोन हजार नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते लोकल कांदा.